आज माझ्याकडे काय नाहीये, गाडी आहे, बंगला, पती क्लास वन अधिकारी. मात्र आजकाल कोणाचा कोणता दिवस शेवटचा असेल हे सांगता येत नाही. त्यामुळे मैत्रिणींनो मस्त जगा, छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंदी राहा, तुलना करू नका. मृत्यूपूर्वी काही तास अगोदर समाज माध्यमांवर लिहिलेली ही भावनिक पोस्ट आहे अठ्ठावीस वर्ष प्रतीक्षा समाधान पाटील यांची. सत्तावीस रोजी या विवाहितेचा कर्करोगानं दुर्दैवी अंत झाला. गेल्या वर्षभरापासून त्यांचा कर्करोगाशी लढा सुरू होता. वडील मनोज आत्माराम पाटील हे ग स पतसंस्थेचे माजी अध्यक्ष. प्रतीक्षा यांचे शिक्षण एम ए डी एड होते. कुसुंबा तालुका जळगाव येथील प्राथमिक शाळेत त्या मुख्याध्यापिका म्हणून कार्यरत होत्या. मृत्यूपूर्वी महिलांना उद्देशून लिहिलेली त्यांची ही भावनिक पोस्ट जिल्ह्यात सर्वत्र व्हायरल झाली. समाज माध्यमांवरील त्यांच्या पोस्टनं अनेकांच्या डोळ्याच्या कडा ओलावल्या. प्रतीक्षा समाधान पाटील यांचा विवाह वयाच्या चोवीसाव्या वर्षी यावल वन विभागातील वनाधिकारी समाधान पाटील यांच्याशी झाला. ते जळगाव इथंच वास्तव्यास होते. सुरुवातीला जिभेवर फोड आल्यानंतर प्रतीक्षा यांनी त्यावर उपचार केले. तीन महिने उपचार सुरूच होते. मात्र यानंतर जिभेला गाठ झाली. तपासणी दरम्यान गाठ कर्करोगाची असल्याचं निदान झाल्यानं अवघे कुटुंब सुन्न झाले. जीवघेण्या आजारालाही त्या सामोरे गेल्या. वीस दिवसांपूर्वी त्यांच्यावर शस्त्रक्रिया झाली. यात त्यांची जीभ काढण्यात आली. त्यांचे वजन दहा किलोनं कमी झाले. आपल्याला आता बोलता येणार नाही याचं दुःखही त्यांनी आपल्या पोस्टमध्ये व्यक्त केलंय. शस्त्रक्रियेनंतर अवघ्या वीस दिवसांनंतर शेवटी मृत्यूनं त्यांना गाठलं. आपल्या पोस्टमध्ये त्या पुढे लिहितात, मैत्रिणींनो, आपण सगळ्यांकडे लक्ष देतो आणि स्वतःकडे दुर्लक्ष करतो. आयुष्यात सगळं समोर असताना प्रकृती चांगली असेल तरच आपण त्याचा आनंद घेऊ शकतो. पण मृत्यूच्या दारातून जो परत येतो ना, त्याला जीवनाची किंमत कळते. तेव्हा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंदी राहा, जीवन जगा असा संदेश देणाऱ्या प्रतीक्षा यांच्या सकारात्मकतेची उजेड वातच मृत्यूनं विझवून टाकली. दरम्यान पुढील अपडेटसाठी ए एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.